लोणार सरोवराच्या विकास व संवर्धन करण्याच्या हेतूनं वेगवेगळी विकास कामं करण्याचं वेड असलेले लोणार तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सुरेश कव्हळे यांनी पाच जून पर्यावरण दिनापासून लोणार सरोवर प्लास्टिक मुक्त करण्याचा वसा घेतला. या अस्वच्छ परिसराचं व्यापक स्वरूप लक्षात घेऊन स्वच्छता सप्ताह राबवलाय. आठवड्याचा प्रत्येक शनिवार व रविवार हा स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातोय. लोणारकर टीमचे सर्व सदस्य एकजुटीने स्वच्छतेचे काम करतायत. या लोणारकर टीमचे कौतुक करण्याच्या हेतूनं शिवछत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर मापारी यांनी तेवीस जुलै रोजी लोणार सरोवर परिसरात असलेल्या शासकीय विश्रामगृहावर अल्पोपहार व वृक्ष देऊन लोणारकर टीमचा सत्कार केला. यावेळी लोणारकर टीमचे सर्व सदस्य तहसीलदार सुरेश कव्हळे, संतोष जाधव, विलास जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पासून म्हणजेच पर्यावरण दिव दिवसापासून लोणार सरोवर स्वच्छता मोहीम या ठिकाणी आपण सुरू करण्यात या ठिकाणी आपण केलेली आहे. लोणार सरोवर परिसर व लोणार वन्यजीव अभयारण्य हे विदर्भातलं एकमेव असं डेस्टिनेशन आहे की ज्या ठिकाणी आपण विदेशी पर्यटकांना आकर्षित करू शकतो व या माध्यमातून आपल्याला विदेशी चलन या ठिकाणी प्राप्त करता येईल. परंतु हा जो परिसर आहे हा परिसर बराचसा अस्वच्छ होता आणि स्वच्छतेतून समृ समृद्धी येते हे आपलं ब्रीदवाक्य आहे आणि त्या समृद्धीच्या दिशेने जात असताना हे लोणार सरोवर हा परिसर स्वच्छ असणं अत्यंत आवश्यक होतं. त्यामुळे ही सगळी टीम लोणारकर म्हणून या ठिकाणी काम करत आहे आणि मागच्या एक ते दीड महिन्यापासून सततचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे आणि पुढच्या एका वर्षामध्ये झिरो गार्बेज डेस्टिनेशन महाराष्ट्रातलं पहिलं हे पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी हे डेव्हलप करण्याचं हे पूर्णत्वास नेण्याचा हा आमचा या ठिकाणी संकल्प आहे. आणि या कामासाठी आज या ठिकाणी शिवछत्र शिव मित्रमंडळानं या ठिकाणी आमचा गुणगौरव केला. हे झाडाच्या रूपानं आम्हाला हे कौतुक करून हे भेटवस्तू देऊन झाडाच्या रूपानं आमचा नक्कीच उत्साह या ठिकाणी वाढवलेला आहे. गावातूनही बरंचसं समर्थन या ठिकाणी मिळत आहे. नगरपालिका, पुरातत्व विभाग, वन विभाग हे सगळे आता छानपैकी कामाला लागलेले आहेत आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून हे नक्की होईल असा एक मला विश्वास आहे.
Sandeep Mapari, seven star news, Buldhana.